राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद कॉलनी आणि पायोनियर एज्युकेशन हब यांच्या वतीनं रविवारी चला पुस्तके वाचूया हे अभियान घेण्यात आलं. नववर्षानिमित्त फुलेवाडीतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात झालेल्या वाचन पर्वाला आबालवृद्धांचा चांगला प्रतिसाद लाभला. फुलेवाडीतील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात वाचन अभियान घेण्यात आलं. युवक दिनाचं औचित्य साधून झालेल्या या उपक्रमात शिराळ्याच्या चिखली महाविद्यालयाचे प्राध्यापक मानतेश हिरेमठ, स्पर्धा परीक्षा तज्ज्ञ प्राध्यापक जॉर्ज क्रूज, विद्याधन कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक संभाजी सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक सावंत यांनी मान्यवरांना ग्रंथ भेट दिली. त्यानंतर प्राध्यापक मानतेश हिरेमठ यांनी वाचन चळवळीचं महत्त्व विशद केलं. पुस्तकांच्या सहवासातून होणारी माणसाची विवेकी जडणघडण हिरेमठ यांनी उलगडली. तर वाचनाचे फायदे तसंच वाचन कसं करावं, का करावं, कोणत्या वयोगटासाठी कोणती पुस्तकं वाचावीत याविषयी प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांनी सविस्तर विवेचन केलं. त्यानंतर सकाळच्या आल्हाददायक आणि प्रसन्न वातावरणात सुमारे 2 तास विद्यार्थी, पालक, वाचकप्रेमी आणि मान्यवरांनी वाचनाचा मनमुराद आनंद लुटला. विद्यासागर ग्रंथालय आणि बालिंग्याचे कैलाश जांभळे यांच्या सहकार्यातून शेकडो पुस्तकं वाचकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. तसंच नागदेववाडीच्या आदर्श विद्यालयाला पुस्तकं भेट देण्यात आली. यावेळी प्राध्यापक विनायक यादव, तानाजी कवडे, प्राध्यापक प्रशांत बेरगळ, बाजीराव पाटील, रवींद्र हेडाऊ, भक्ती गुरव यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.